नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? तर अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे वाजले आहेत 5:30 आणि 5:30 वाजता मी उठले आहे, कारण कसं ना आम्हाला अचानक गावी जावं लागलं अर्जंटमध्ये, त्याच्यामुळे सकाळी लवकर उठून मी आवरून वगैरे घेतलं आणि आवरू आवरू जिस्त सकाळचे वाजले होते 6.
अलीकडे अलीकडे इकडे गाडी येते बाळा. पप्पा आहे येतेत ना गाडी घेऊन.
तर सकाळचे 6 वाजले आणि आम्ही निघालो प्रवासाला. तर देवाचं नाव घेऊन गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर प्राजक्ताची फुलं झाडाची होते सकाळ सकाळ, तर प्राजक्ताची फुले गणपती बाप्पाला ठेवले आणि सुखकर असा प्रवास व्हावा आणि प्रवासाला निघालो. तर खूप लांबचा प्रवास आहे, 300 किलोमीटरचा प्रवास आहे. तर सकाळी 6 वाजता निघालो होतो आम्ही, कारण अचानक जावे लागलं आणि त्याच्यामुळे शनिवार, रविवार आणि सोमवार अशा 3 सुट्ट्या स्वराजला आल्या होत्या स्कूलला, म्हणून म्हटलं चला जाऊया. तर मेडिकल एमर्जन्सी होती, त्याच्यामुळे मग जाऊन यावं म्हटलं, कारण कसं ना सुट्ट्याही आल्यात आणि नंतर जाण्यात पण येणार नाही त्याच्यामुळे. तर सकाळचं असं वातावरण एकदम शांत असं वातावरण होतं आणि सकाळचा प्रवास कसं ना एकदम लवकर असा आपला रस्ता ना कटतो, म्हणजे लवकर असं आपण पोहोचल्यासारखं वाटतं. सकाळ सकाळ आंघोळ वगैरे केली ना एकदम असं फ्रेश वाटतं, आळस येत नाही प्रवासाचा. त्याच्यामुळे शक्यतो तर आम्ही गावी जाताना सकाळचा प्रवासच करतो, कारण सकाळी लवकर निघालो ना दुपारपर्यंत आम्ही पोहोचतो. तर इथं विराजला लागली होती भूक आणि मी सोबत बिस्किट आणि पाणी वगैरे घेतलं होतं. तर मग त्याला मी बिस्किट दिलं खायला आणि तो पाठीमागं बसायचंच म्हणत होता स्वराजपाशी. तर मग त्याला दोघांना बसवलं मी आणि त्याला म्हटलं आता बिस्किट खा. तर असं मस्त असं हे वातावरण होतं आणि पाऊस म्हणजे पुण्यात पाऊस आहे पण गावाकडे पाऊस नाही आहे. तर छोटं छोटं असं म्हणजे भुरभुर भुरभुर सुरूच होती पावसाची आणि रस्त्याने पण एकदम छान असं वाटत होतं, ढगाळ वातावरण होतं. आणि विराज तर ना एक नंतर ना पुढे आला आणि कंटिन्यू असा गाडीत उभा राहिला. त्याला बस म्हटलं तरी तो बसला नाही आहे. आणि इथून तिथून वाटाणे कसं आता पंढरपूरची वारी सुरू आहे, त्याच्यामुळे वाटाणे बऱ्याच दिंड्या जात होत्या पंढरपूरकडे. तर तेही खूप छान वाटत होतं बघून. तर इथे ही बघा दिंडी, खूप मोठी दिंडी होती ही आणि खालून जात होती आणि आम्ही वरतून पुलावरून जात होता. तेवढ्यातच मी शूट करून घेतलं. एकदम मोठी अशी ही दिंडी होती, म्हणजे कोणत्या ह्याची होती काय माहिती नाही आहे, पण खूप छान वाटत होतं. म्हणलं चला त्याची पण आपण थोडीशी शूटिंग घेऊया आणि गाडीत चलत्या गाडीतच मी त्याची शूटिंग घेतली. एकदम छान वाटत होतं. त्यामध्ये अभंग म्हणत होते, त्यांचे भजन सुरू होते माईक वगैरे लावून.
तर अशा प्रकारे ना हा वाटेचा प्रवास एकदम असा छान एन्जॉय करत आम्ही जात होतो. छान वाटत होतं. म्हणजे कसं आम्ही रस्ता अर्धा कट केला, पार केला ते आम्हाला समजलंच नाही आहे. तर नंतर मग आता इथे थांबलो आहोत नाश्त्यासाठी, कारण एक 11-12 वाजले असतील. तर 12 वाजले होते, म्हणजे चला नाश्ता करून घेऊया. आणि हे आहे ते उजनी डॅम आहे, उजनीचं धरण आहे. आणि पाऊस पुण्यात साईडला पाऊस जास्त झाल्यामुळे ना डॅमला पण धरणाला पण पाणी खूप जास्त पाणी होतं. तेही थोडंसं मी व्हिडिओ शूट केला. आणि खूप छान वाटत होतं असं मस्त असं हे पाणी पाणी शुभ्र पाणी असं हे.
चार किती दारं सोडले बघा, पाच सहा दारं सोडले तर.
नंतर पुढं थोडंसं गेल्यावर नंतर आली ही दिंडी आली होती आणि गावातील प्रसिद्ध दिंडीच होती. तर खूप छान वाटत होतं, एकदम मोठ्या मोठ्या दिंड्या ना एक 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 आम्हाला दिंड्या ना खूप अशा दिंड्या दिसल्या. तर म्हणलं चला शेअर करूया. आणि कसं आता वातावरण हे महिन्याचं वातावरण आपलं तेच आहे. नंतर आम्ही आलो आहोत मुरुडमध्ये. तर बऱ्याच जणांना त्या साईडचे असतील तर त्यांना बऱ्याच जणांना माहिती असेल मुरुड. तर इथली भेळ ना खूप छान भेटते, म्हणजे मी काही खायला नव्हती पण म्हणलं चला ट्राय करून घेऊया. आणि भूक पण लागली होती, थोडासाच नाश्ता केला, तेवढ्या सकाळ सकाळी खावंसं वाटलं नाही. मग इथं घेतली भेळ, स्वराजने घेतली पाणीपुरी, मस्त असा हा नाश्ता केला. आणि हे आहे मुरुड. तर जे कोणी आपले सबस्क्रायबर असतील मुरुडचे वगैरे आपल्या त्या भागातले, आता मुरुड नाश्ता वगैरे करून घेतला आणि आता मग डायरेक्ट मुरुडून आम्ही आमच्या गावी जाणार आहोत, आमच्या घरी. आणि घरी जात जात ना आमचं शेत वाटायलाच लागतं. म्हणलं चला घरी कोणीच नसतं, सगळे शेतातच असतील, त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट शेतामध्ये आलो. आणि इतकं वारं सुटलं होतं ना, भयानक असं वारं सुटलं होतं. तर असं केसं तर माझ्या जाग्यावर नव्हती, सगळी केसं असे भरभर उडत होती. तर खूप छान वाटत होतं, म्हणजे वाराही सुटला होता, ढगाळ वातावरण होतं, खूप छान असं एकदम फ्रेश वातावरण झालं होतं. आणि स्वराज विराज तर खूप एन्जॉय करत होते. आणि विराजला मी अगोदर उचलून घेतलं, पण तो काही नाही, त्याला चालायचंच होतं. एकदा दोनदा पडला तरी पण त्याला चालायचंच होतं. तर इथं आलो आहोत आम्ही आमच्या शेतामध्ये.
हवा सुटले भरपूर, हवाच आहे ना, जास्त हवा सुटले. पाऊस नाहीयेच इकडं, पेरलं तसं ना. तर हे पूर्ण शेत आहे. तर ह्या रोडच्या कडीपासून ते इथपर्यंत आमचं शेत आहे पूर्ण. तर गेल्या वर्षी आलो होते मी उन्हाळ्यामध्ये, त्याच्यात आत्ता आले म्हणजे एक वर्षानंतर मी शेतामध्ये आले, कारण कसं जास्त मला काही येणं होत नाही शेतामध्ये सारखं सारखं. आहोत जनावरांसाठी इथे हे आळूचे पानं आणि आणि हे ऊस आहे आमचा शेतातला ऊस. वाऱ्यानं पूर्ण केसांचा अवतार असा झालाय. नाही काही कोण.
जायचंय त्याला.
विराज घे धर, घे.
विराज हातला काय नाही करत.
काय नाही करत. हातला हातला.
ती घाबरायला ह्याला.
हातला.
वरडायला म्हणून.
हो हो हो, हे आमच्या शेजारले दोन कुत्रे. नाही काय करत, काय करत नाही विराज, काय नाही करत. काय करत नाही रे बाळा.
माहिती काय?
नाही नाही, विराज विराज घाबरत आहे ना.
मजाक करायला
झाड आणि सीताफळ लागलेत की आता, सीताफळ लागले तर.
हा, लय दिवस झालं लागलं.
हे लिंबाचं, लिंब पण लागलेत की.
हा, लिंब लिंब आहेत की. अरे
हे लिंबाचं झाड.
अरे,
तर खूप सारे असे हे लिंब लागले तर मोठे मोठे.
कशी पळाली रे? हा, कशी पळाली?
कढीपत्ता म्हणजे सगळं आम्हाला ना घरचंच आहे. हे आहे चक्कू. तर आता ना थोडं छोटे छोटे असे हे चक्कू लागलेत. भरपूर असे झाड आहेत आमच्या, चिंचचं, नारळाचं, हे पेरूचं हा, अजून सीताफळाचे चक्कू आहेत, असे आंब्याचे.
आंब्याचं पण आहे, आंब्याचं पुढे आहे.
भरपूर असे झाड आहेत. आणि हा आहे तो ऊस.
तर आम्ही आता दुसऱ्या दिवशी रिटर्न पुण्याला निघालो आहोत. तर सकाळचे वाजले होते 8 आणि हे आहे यूट्यूबर वर्षा चौधरी यांच्या माहेरचं घर. तर बरेच जणांना माहिती असेल, बरेच जणांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल हे त्यांचं घर. तर त्यांचं गाव तर बऱ्याच जणांना माहीत आहे, ढोराळा. आणि हे आमच्या गावी जाताना त्यांचं गाव आम्हाला वाटेमध्येच लागतं. तर म्हणलं चला थोडंसं शूट घेऊया. आणि त्यांच्या घरी जाण्याची इच्छा होत होती त्यांना भेटायला, त्यांच्या घरच्यांना, पण सकाळ सकाळ 8 वाजले होते आणि सकाळ सकाळ जाणं काही चांगलं वाटत नव्हतं. त्याच्यामुळे मी काही त्यांच्या घरी गेले नाही. हा रोडवरूनच मी थोडंसं शूट घेतलं त्यांचं. म्हणलं नेक्स्ट टाईम त्या जेव्हा येतील तिथं तेव्हा मी नक्कीच त्यांना भेटायला जाईन.
तर म्हणलं चला थोडंसं शूट घेऊया. आता त्यांना म्हणजे नाही का, मी पाठीमागे पण आले होते त्यांना, म्हणजे विचारलं पण होतं मी येऊ शकते का, तर त्या म्हणल्या हो ठीक आहे, तुम्ही भेटायला येऊ शकतो. म्हणलं चला नेक्स्ट टाईम. तर हे बघा ढोराळा, म्हणजे कुणाकुणाला विश्वास बसणार नाही आहे, पण मी त्यांच्या गावी बसूनच आले. तर कसा वाटला हा छोटासा ब्लॉग? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.